फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 15 डिसेंबर 2025च्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मुळात आपल्या आजच्या विषयाकडे. तर 15 डिसेंबर 2025, तर केंद्रीय जहाज बांधणी मंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी 11 डिसेंबर 2025 रोजी वाराणसीच्या नमो घाटावरून भारताच्या पहिल्या हायड्रोजन फ्यूल सेलवर चालणाऱ्या पॅसेंजर बोटचे उद्घाटन केले. प्रसिद्ध चित्रपट निर्माते AVM Saravanan यांचे वयाच्या 86व्या वर्षी निधन झाले. पुढे पाहूया. निवृत्त न्यायमूर्ती रवींद्रनाथ सामंत यांची पश्चिम बंगालचे नवीन लोकायुक्त म्हणून नियुक्ती झालेली आहे. पुढे पाहूया. जपानचे डॉक्टर केनिची इगा यांना व्हर्टिकल कॅव्हिटी सरफेस एमिटिंग लेझरच्या संकल्पना व विकासातील त्यांच्या महत्त्वपूर्ण योगदानासाठी 46वा होंडा पुरस्कार मिळालेला आहे. पुढे पाहूया. माधवेंद्र प्रताप शर्मा या तरुण भारतीय बुद्धिबळपटूने अलीकडेच थायलंडमध्ये झालेल्या 27व्या आशियाई युवा बुद्धिबळ चॅम्पियनशिप 2025मध्ये अंडर 12 ओपन गटात सुवर्णपदक जिंकून आशियाई बुद्धिबळ अजिंक्यपद जिंकले. पुढे पाहूया. प्रतीक माधव यांना दिव्यांग व्यक्तीच्या सक्षमीकरणात केलेल्या नवोपक्रमासाठी राष्ट्रीय वैयक्तिक उत्कृष्टता पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेले आहे. पुढे पाहूया. महसूल गुप्तचर संचालनालयाने म्हणजे DRIने 4 डिसेंबर 2025 रोजी त्यांचा 68वा स्थापना दिन साजरा केला. पुढे पाहूया. भारत देश वर्ल्ड सेक्युलर इकॉनॉमिक फोरम 2026चे आयोजन करणार आहे. पुढे पाहूया. जल जीवन मिशन अंतर्गत तक्रारींमध्ये उत्तर प्रदेश राज्य आघाडीवर आहे. तर फ्रेंड्स, थांबूया त्याच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.